नमस्कार, मी अश्विनी पुन्हा एकदा तुमचं एका नवीन रेसिपीमध्ये स्वागत करते. आपण ना प्रत्येक वेळेस घरात केळी आणतो खायला आणि बऱ्याचदा काय होतं, खूप जास्त केळी आणल्या जाते किंवा खाल्ल्या जात नाही आणि ती केळी खूप पिकल्या जाते आणि खूप जास्त पिकलेली केळी ना बिलकुल कुणालाच आवडत नाही. माझ्याकडे तर कुणीच पिकलेली केळी खात नाही. पिकलेल्या केळीपासून की नाही मुलांना आवडणारा अतिशय हेल्दी आणि पौष्टिक आज आपण पदार्थ बनवणार आहोत कमीत कमी साहित्यांमध्ये. तर इथे बघा, ही 2 केळी मी सोलून घेतलेली आहे, त्याचबरोबर 2 अंडे घेतलेले आहेत. इथे मी अंडे आपल्याला केळीमध्ये फोडून टाकायचे आहेत. अगदी मोजक्याच साहित्यांमध्ये ही रेसिपी तयार होते. तर इथं 2 अंडे आणि 2 केळी घेतलेली आहे बघा. आणि केळी की नाही मी काट्या चमच्याच्या साहाय्याने की नाही अशा पद्धतीने मॅश करून घेते. तुम्ही मिक्सरला ही केळी एकदम बारीक करून घेऊ शकता. अंडा आणि केळी एकत्र मिक्सरला तुम्ही फेटून घेऊ शकता. इथे मी आता चमच्यानेच फेटून घेते. पूर्ण एकजीव करून घ्यायचं आहे याचं आपल्याला. छान असं आपल्याला हे फेटून घ्यायचं आहे. एका बाजूला की नाही मी गॅसवरती कढई ठेवलेली आहे आणि एक स्टँड ठेवलेला आहे कढईमध्ये. कढई प्रीहीट करायला ठेवायची आहे आपल्याला एक 10 मिनिटासाठी. आता इथं केळी आणि अंडं मी छान असं फेटून घेतलेलं आहे बघा. इथे तुम्ही हे मिक्सरलाही फेटून घेऊ शकता. याला की नाही मी हाताने छान फेटून घेते. खूप छान रेसिपी होते आणि मुलांना तर खूप आवडेल. तुम्ही एकदा नक्की बनवून बघा ही रेसिपी. आता की नाही इथे बघा मी अर्धा कप पिठी साखर घेतलेली आहे, पाव कप तेल घेतलेलं आहे. साखर तुम्ही तुमच्या आवडीनुसार थोडीफार जास्त घेऊ शकता. थोडंसं गोड आम्ही कमी खातो म्हणून मी साखर अर्धा कपच घेतलेली आहे. तुम्ही पाऊण कपही साखर घेऊ शकता. इथे साखर, तेल, अंड आणि केळी आपल्याला छान फेटून घ्यायचं आहे. पुन्हा एकदा बघा इथे एक 3-4 मिनटं आपल्याला हे छान फेटून घ्यायचं आहे. थोडीफार केळी राहिली तर चालेल, पण जे अंडा आहे ना ते छान फेटल्या गेलं पाहिजे. तर इथे बघा आता हे आपलं फेटून तयार झालेलं आहे. आता इथे बघा मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे 1 कप. ज्या कपाने आपण तेल आणि साखर मोजून घेतलं होतं ना त्याच कपाने गव्हाचं पीठ मोजून घ्यायचं आहे. पीठ आपल्याला आता चाळून घ्यायचं आहे बघा इथे. तुम्ही एखाद्या वाटीचंही माप करू शकता. आता इथे बघा 3 चमचे मी कोको पावडर घेतलेली आहे. असेल तर घाला, नसेल तर नाही घातली तरीही चालेल. आता माझ्याकडे होती म्हणून मी घातलेली आहे, कारण मी केक बनवते त्यामुळे केकचं बरंचसं सामान माझ्याकडे असतं. आता याला आपण छान असं मिक्स करून घेणार आहोत पुन्हा एकदा.
हे तुम्ही मिक्सरलाही मिक्स करून घेऊ शकता. इथे बघा, हे छान असं मिक्स करून झालेलं आहे. आता की नाही यामध्ये की नाही मी व्हॅनिला इसेन्स घालते. 1 चमचा व्हॅनिला इसेन्स घालायचा आहे. तुमच्याकडे असेल तर घाला, नसेल तर सांगते तुम्हाला काय करायचं. वेलची पूड घालायची आहे थोडीशी, एक 4-5 वेलची आपल्याला बारीक करून घालायची आहेत. व्हॅनिला इसेन्स नसेल तर वेलची नक्की घाला, कारण की अंडं घातल्यामुळे की नाही अंड्याचा वास येतो, त्यामुळे इसेन्स घालणं गरजेचं आहे. आता इथं अर्धा चमचा बेकिंग पावडर आणि पाव चमचा सोडा घातलेला आहे. याला आता छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. अगदी सोपी रेसिपी आहे, काही मिनिटातच तयार होते. तुम्हाला कळालंच असेल की आपण काय बनवतोय तो. आपण की नाही बनाना केक बनवणार आहोत मुलांच्या आवडीचा. गव्हाच्या पिठापासून अतिशय पौष्टिक असा हा केक तयार होतो. हे आपलं बॅटर तयार झालेलं आहे. आधीच मी केक टीनला की नाही मैदा आणि तेल लावून ग्रीस करून घेतलेला आहे. तुम्ही बटर पेपरचाही वापर करू शकता. इथे केक टीन नसेल तर एखादा कुकरचा डब्बा किंवा तुम्ही एखादं ॲल्युमिनियमचं पातेलही घेऊ शकता. त्याला तेल लावून मैदा घालायचा वरून आणि मैदा पूर्ण झाडून टाकायचा आहे. तर इथे बघा, वरून थोडेसे ड्रायफ्रूट्स घातलेले आहेत. ऑप्शनल आहेत, असेल तर घाला, नसेल तर नाही घातलं तरीही चालेल. कढई आपली प्रीहीट झालेली आहे. तुम्ही एखादं ॲल्युमिनियमचं पातेलही प्रीहीट करण्यासाठी ठेवू शकता. आता आपण केक बेक करून घेऊयात. पहिले 5 मिनटं फुल गॅसवरती केक बेक करणार आहे आणि नंतर बारीक गॅसवरती 30 ते 35 मिनटं आपल्याला केक बेक करून घ्यायचा आहे. 30 ते 35 मिनटं झालेले आहेत. बघा, इथे आता आपला केक तयार झालेला आहे. टूथपिकच्या साहाय्याने याला चेक करणार आहोत आपण बेक झाला आहे की नाही. टूथपिक एकदम क्लीन निघते म्हणजे आपला केक छान बेक झालेला आहे. याला आता मी बाहेर काढून पूर्ण थंड करून घेणार आहे. तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल, तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली असेल तर प्लीज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा. इथे बघा, सुरीच्या साहाय्याने आधी मी केकच्या कडा मोकळ्या करून घेते आणि पूर्णपणे थंड झाल्यानंतरच केक आपल्याला डिमोल्ड करायचा आहे. खूप छान हेल्दी आणि पौष्टिक केक तयार होतो. इथे बघू शकता तुम्ही, मस्त असा आपला कमीत कमी साहित्यात खूप सुंदर असा केक तयार झालेला आहे आणि खूप छान स्पॉन्जी केक तयार होतो. एकदम मस्त सॉफ्ट केक झालेला आहे. बघा, तुम्हाला बघूनच कळतंय. आता तुम्हाला मी कट करूनही दाखवते. नक्की एकदा बनवून बघा, तुमच्या मुलांनाही खूप आवडेल हा केक आणि शिवाय हेल्दी आणि पौष्टिक आहे. मी एक स्वतः होम बेकर आहे, तर मी घरी केक बनवते. छान अशा ऑर्डर येतात मला केकच्या. तर माझ्या की नाही मुलांना मी बनवलेला रव्याचा केक, गव्हाच्या पिठाचा केक खूप आवडतो. तर बघा, मस्त असा आपला हा गव्हाच्या पिठाचा केक तयार झालेला आहे. कमीत कमी साहित्यांमध्ये खूप छान असा आपला हा केक तयार झाला आहे. तुम्ही पण नक्की बनवून बघा. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.